नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रवात स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचं कमी दाबाचं क्षेत्रात रूपांतर झालेलं दिसून येतं. मुंबई आसपास म्हणजे महाराष्ट्राच्या आसपास पावसाचे ढग, तीव्र ढग तयार होताना दिसत आहेत आणि ते साधारणतः नांदेड, लातूर, नागपूर या परिसरातून पुढे रत्नागिरीच्या साईडला दिशेने जात असताना दिसत आहेत. तरी पण सविस्तर बघूया. विजापूर, जत, इंडिया, सोलापूर, पंढरपूर ह्या भागात हलकाच्या किंवा मध्यम स्वरूपाचे पाऊस देतील असे ढग दिसतात. आणि तुळजापूर, पेठ, लातूर, परळी ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. जामखेड, करमाळा आणि इकडं माझेगाव, पैठण, जिंतूर, बीड, जालना या परिसरात सुद्धा चांगला पाऊस पडण्याची ढग दे तयार आहे. जिंतूरला मुस मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, वर्धा, आर्वी, वरुड ह्या भागात <clears throat> ढग, पावसाचे ढग हळूहळू तयार होताना दिसत आहेत. पैठण, बीड, माजलगाव आणि इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरात सुद्धा पावसाची तीव्रता वाढत जाईल असं वाटतंय. आणि शिडोल, चिखली, लोणार, पारोळा, खामगाव ह्याही परिसरात पावसाचे तीव्र ढग तयार होताना दिसत आहेत. पाऊस पडण्याची शक्यता आहे. जळगाव आणि खामगाव ह्या परिसरात, चिखलीचा उत्तर भागातून सुद्धा पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. हलक्याशा पावसाची शक्यता सांगली, विटा, कराड, वारुड, चिपळूण ह्याही परिसरात हलक्याशा पावसाचे ढग निर्माण होताना दिसतात. रात्रीतून रत्नागिरी साईडला ती शिर जाताना दिसत आहेत. गोरेगाव, खोपोली, पुणे, जेजुरी, डाहून, बारामती, खेड ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत. पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, जुन्नर ह्याही भागात, जुन्नर ह्या भागात सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. तरीसुद्धा हा रात्रीतून बघायला तर वलसाड, सुरत, नंदुरबार, मालेगाववर हलका पाऊस पडेल. जळगाव, बडवानी ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मुंबई, पुणे, अहमदनगर आणि इकडे नाशिक परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. बीड परिसरात चांगला पाऊस दिसतोय. कोकणपट्टी भागात दापोली, रत्नागिरीला चांगला पाऊस, मध्यम ते जोरदार पाऊस. सातारा, सांगली, विजापूर, अकोला परिसरात हलकासा पाऊस. पणजी म्हणजे राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग वगैरे आहे त्या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस. गोकाक, बागलकोट, हुबळी या परिसरात हलका पाऊस. इकडे बीड, लातूर, नांदेड, लोणार, पुसद ह्या परि परिसरात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस. जळगाव, अकोला, अमरावतीला हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आणि पुढे पाहायला गेलं तर अमरावती, पुसद, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, आदिलाबाद ह्या भागातसुद्धा हलकासा पाऊस पडेल. अमरावती, पुसद, अकोलाला मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. पहाटेचं तापमान पंचवीस सव्वीस सेल्सिअस तापमान संपूर्ण महाराष्ट्रात असणार आहे आणि तेवीस चोवीस ते पंचवीस सव्वीस सेल्सिअस तापमान महाराष्ट्रात संपूर्ण असणार आहे. दक्षिण व उत्तर महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्रामध्ये सुद्धा. ह्या जे एफ एस मॉडेलनुसार ते मान्सूनचं स्ट्रप तयार आहे अरबी समुद्रामध्ये आणि कोकणपट्टीत मुसळधार या अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतरच ठिकाणी हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर, इंदोर ह्या परिसरात एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे कमी दाब सक्रिय झाल्यामुळे गडगडाटी व मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वाढत चाललेली आहे आणि मुसळधार पाऊससुद्धा होणार आहे. चॅनल नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. प दुपारचा तापमानात थोडीशी वाढ उत्तर भागातून दिसते, दक्षिण भागातून काय तेवढीशी काही म्हणावीशी नाही. एकतीस सेल्सिअस एकतीस सेल्सिअस तापमान एकतीस बत्तीस सेल्सिअस जळगावच्या म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तर भागातून कमी दाबाचे क्षेत्र तिथं तयार झाले, तिथं तापमान वाढ झालेली दिसून येते. उद्या साधारणतः बीड, लातूर, नांदेड, लोणार, अहमदनगर ह्या परिसरात मध्यम ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. इकडे सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर, विजापूर, कलबुर्गी ह्याही भागात हलकासा किंवा काही ठिकाणी मध्यम पड पाऊस पडण्याची शक्यता मॉडेल सांगत आहे. रत्नागिरी परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. गोवा पट्ट्यात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि तिथून पुढं पाहायला गेलं तर मुंबई, पालोरा, नाशिकच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी पण पुढे जाऊन सविस्तर पाहणारच आहोत, ही ठोकळ अंदाज आहे. चंद्रपूर, कापसीला सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे ह्या मॉडेलनुसार. आता ह्या जी एक मॉडेल सांगते बाबा लोणार, पुसद, आदिलाबाद, अमरावती, नागपूर ह्या परिसरात, चंद्रपूर ह्या परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. लातूर, नांदेड मध्यम ते मुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता सुद्धा दर्शवत आहे. बिदर, सिद्धपेठ, वरंगळ आणि रामगुंडम ह्याही साईडला आणि इकडं कलबुर्गी, सोलापूर, अकलूज, सांगलीचा काही भाग हलक्याच्या पावसाची शक्यता वाटते. अहमदनगर, जास्ती करून अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लोणार, नांदेड, पुसद ह्या भागात उद्या काही तासाने दुपारनंतर पावसाची तीव्रता वाढून मुसळधार ते अतिमुसळधार होण्याची पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव परिसरातसुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. लोणार, अकोला, अमरावतीला तर पडणारच आहे.
नंदुरबार, मालेगाव, इकडे वलसाड ह्याही भागात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक परिसरात, पालघर, मुंबई परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार, पालघरला अतिवृष्टी किंवा मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणेला मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. दापोली, रत्नागिरी, सावंतवाडी, कोल्हापूरचा पश्चिम भाग किंवा कोल्हापूर, साताऱ्याचा पश्चिम भाग, घाट परिसर मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. सावंतवाडी परिसर, गोवा परिसर, गोकाक परिसर, बेळगावचा पश्चिम भाग, हुबळीचा पश्चिम भाग, शिर्शी ह्या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. शिर्शी, कोंडापुरा, मंगळूर, चिकमंगळूर, दावणगिरीच्या पश्चिम भाग, बेळगावचा पश्चिम भाग ह्या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे.